आपण महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो आहोत. एक मोठी अपडेट, राज्यातील शिक्षक पद भरतीबाबत संदर्भात नवीन प्रसिद्धी पत्रक जाहीर, निवड यादी कधी सविस्तर जाणून घ्या. दुसरी अपडेट आहे NEET 2024 बाबत कलकत्ता उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे विश्लेषण पाहूया. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत आताची मोठी अपडेट, शिक्षक भरतीबाबत नवीन परिस्थिती तसेच नीट बाबत 2024 बाबत कलकत्ता उच्च न्यायालयाने दिलेला आदेशचे विश्लेषण पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. 10 जून 2024 जागतिक दृष्टीदान दिवस, National Ball Pen Day, National Black Cow Day, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. राज्यातील शिक्षक पद भरतीबाबत संदर्भात महत्त्वाचे नवीन प्रसिद्धीपत्रक दिनांक 7 जून 2024 रोजी जाहीर करण्यात आले आहे. राज्यामध्ये सध्या मुंबई पदवीधर कोकण विभाग, पदवीधर नाशिक विभाग शिक्षक तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी निवडणूक जाहीर झालेली आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने मुंबई, कोकण आणि नाशिक विभागात आदर्श आचारसंहिता लागू आहे. त्यामुळे STT प्रमाण TIT 2022 Maha teacher recruitment .org.in ह्या शिक्षक भरतीच्या अधिकृत वेबसाईटवर शिक्षक भरती संदर्भात खालील माहिती देण्यात आली आहे. आचारसंहितेमधून शिक्षक पद भरतीस माननीय भारत निवडणूक आयोगाकडून सूट मिळवण्यासंदर्भातील कार्यवाही राज्य शासनाकडून सुरू आहे. दरम्यान समांतर आरक्षणातील पदे भरण्याची कार्यवाही करण्याच्या दृष्टीने प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे संबंधित विभागाचे अभिप्राय प्राप्त करून पदभरतीची कार्यवाही करण्याबाबत परवानगी दिली आहे. तथापि आचारसंहितेतील सुटीबाबत निवडणूक आयोगाने चे निर्देश प्राप्त झाल्यानंतर निवड यादी जाहीर करण्याच्या शासनाच्या सूचना आहेत. प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे समांतर आरक्षणातील पदभरती संदर्भात पूर्वतयारी करण्यात येत आहे. कोणत्याही अनधिकृत माहितीवर विश्वास ठेवू नये. बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल, असे प्रसिद्धीपत्रकात नमूद करण्यात आले आहे. दुसरी अपडेट पाहूया. शेवटी परिपत्रक पाहूया. NEET 2024 परीक्षा कलकत्ता उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे विश्लेषण. कलकत्ता उच्च न्यायालयाने NEET UG 2024च्या परीक्षेतील अनियमिततेचा आरोप करणाऱ्या जनहित याचिकेला PIL उत्तर म्हणून तपशिलावर प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे निर्देश नॅशनल टेस्टिंग एजन्सी NTAला दिले आहेत. तन्मय चट्टोपाध्याय यांनी दाखल केलेली जनहित याचिका स्कोरिंग सिस्टमशी स्पर्धा करते, ज्याने उमेदवारांना 718 किंवा 719 गुण मिळवण्याची परवानगी दिली होती, जी सध्याच्या मार्किंग योजनेनुसार अशक्य असल्याचे याचिकाकर्त्यांचे म्हणणे आहे. न्यायमूर्ती कौशिक चंदा आणि न्यायमूर्ती अपूर्व सिंग रे यांचा समावेश असलेल्या विभागीय खंडपीठाने नमूद केले की बार आणि खंडपीठाच्या म्हणण्यानुसार अक्षत अग्रवाल आणि अदर्स v Union of India and others मधील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा संदर्भ घेऊन देऊन NTAने दिलेल्या गुणांचे समर्थन केले आहे. आरोपांना सर्वसमावेशकपणे संबोधित करण्यासाठी न्यायालयाने NTAकडून प्रतिज्ञापत्राच्या गरजेवर जोर दिला. असे दिसते की नॅशनल टेस्टिंग एजन्सीने 2018च्या रिट पिटिशन सिव्हिल क्रमांक 600 अक्षत अग्रवाल आणि ORS v Union of India किंवा राष्ट्रीय चाचणी एजन्सी प्रतिवादी क्रमांक 1कडून प्रतिज्ञापत्र घेतल्याशिवाय अशा कार्याचे औचित्य ठरवले जाऊ शकत नाही. या रिट याचिकेत केले असे आदेश न्यायालयाने बार आणि खंडपीठाने उद्धृत केले. NEET UG 2024 परीक्षेच्या गुणवत्ता यादीमध्ये राज्य आणि केंद्र सरकारची आरक्षण धोरणे कशी लागू करण्यात आली हे NTAने आपल्या प्रतिज्ञापत्रात उघड करावे, असे न्यायालयाने आदेश दिले. या हालचालीचा उद्देश पारदर्शकता आणि आरक्षणाच्या नियमाचे पालन सुनिश्चित करणे आहे, असे बार आणि खंडपीठाच्या अहवालात नमूद केले आहे. या प्रकरणाची 2 आठवड्यात नियमित खंडपीठासमोर सुनावणी होणार आहे. पुढील आदेशापर्यंत न्यायालयाने NTAला आदेश दिले सांगितले आहे. परिपत्रक आदेश पाहूया. 6 जून 2024चे कलकत्ता उच्च न्यायालयाचे आदेश आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. मराठीत ट्रान्सलेशन पूर्ण माहिती बघितलेली आहे. भरतीबाबत परिपत्रक बघू. शिक्षक पद भरतीबाबत राज्याच्या हे प्रसिद्धीपत्रक हे सूचना महत्त्वपूर्ण आपण बघितलेले आहे. दोन्ही परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.